केवळ अचूक आणि वेगवान नव्हे तर आपण पाहत आहात निपक्ष, निर्भीड, रोखठोक choufermaharashtra news.
नमस्कार, मी I Sayyad. आपण पाहत आहात choufermaharashtra news. आज रोजी आपण शहागड हे तीर्थक्षेत्र पैठण या राज्य महामार्गावर आहोत. शहागड ते बळेगाव, बळेगावपासून काही अंतरावर हिरडपुरी तालुका पैठण आहे, तिथपर्यंत अंबड तालुका आणि जालना जिल्ह्याची हद्द येते. तर आपण पाहू शकता ह्या रस्त्याची, ह्या महामार्गाची दशा बघा काय, किती खड्डे आहेत या महामार्गावर, जेणेकरून 4 ते 5 दिवसापूर्वी सार्वजनिक बांधकाम विभाग अंबड जिल्हा जालना यांच्यामार्फत या राज्य महामार्गावरची खड्ड्याची डागडुजी करण्यात आली. आपण पाहू शकता खड्डे खड्डे जशास तसे आहेत आणि बाजूला खडी पडलेली आहे. जवळजवळ आपण जे खडी पाहू शकता, खडी जशास तशी पडलेली आहे, वाहने चालू आहे, इकडे पण खडी आहे, दोन्ही साईडला खडी पडलेली असताना खड्डे जशास तसे आहेत. मग हे शासकीय गुत्तेदारांनी किंवा जे काही प्रायव्हेट गुत्तेदार असतील किंवा शासकीय असतील यांनी डागडुजी कोणती केली केली की नाही केली, का नुसतं निधी लाटण्यासाठी हा प्रकार आहे, या प्रकारावरून दिसून येत आहे. आपण पाहू शकता इथं मुस्लिम समाज बांधवांचा मोहरम या वर्षापासून किंवा या तारखेपासून नवीन वर्ष सुरू होतो. तसेच हिंदू समाज बांधवांचा गुढीपाडवा जो आहे तर गुढीपाडव्यापासून नवीन वर्ष सुरू होतो. तसेच खजिनदार शासकीय नोकरदारांचा अर्थात निधी लाटण्याचा किंवा निधीचा शिल्लक निधीचा दिवाळखोरी करण्याचा म्हणजे नवीन वर्ष त्यांचा मार्च एंडिंगपासून चालू होतो. जसं की तरुण पिढी किंवा इंग्रज यांचं 31 म्हणजे 1 जानेवारीपासून नवीन वर्ष सुरू होतो, तसा हा प्रकार आहे. आपण पाहू शकता म्हणजे राज्य महामार्गाची जी डागडुजी आहे शिल्लक निधी लाटण्यासाठी करण्यात आली किंवा शिल्लक राहिलेला निधी परत जाऊ नये त्याची दिवाळखोरी करण्यासाठी करण्यात आली, हा प्रश्न पडतोय. आपण पाहू शकता रस्त्याला खड्डे तसेच बाजूला खडी पडलेली, दोन्ही बाजूला खडी पडलेली आणि खड्डे तसेच आहेत. मग यांनी डागडुजी कोणती केली? आपण या संदर्भात संबंधित जे अधिकारी आहेत बांधकाम विभागाचे त्यांच्याशी पण बोलणार आहोत. हा काय प्रकार आहे? शहागड ते बळेगावपर्यंत यांनी डागडुजी केल्याचं कळतं आणि हा काम चिल्लर नसणार, हे काम 1000-2000 ते नसते. या कामासाठी लाखोचा निधी असतो आणि वर्षभरात जो निधी खर्च नाही झाला तो निधी त्यांना जानेवारी ते मार्च या 3 महिन्यात संपवायचा असतो, म्हणजे तो निधी परत जाऊ नये म्हणून का तो निधी संपवण्यासाठी, तो निधी लाटण्यासाठी हा उठाठेव आहे. आपण पाहू शकता हे सत्य परिस्थिती रिअल चित्र आहेत आपल्यासमोर. खड्डे तसे खडी पडलेली, मग यांनी डागडुजी कोणती केली आणि डागडुजी कशी केली हे पण आम्ही तुम्हाला दाखवणार आहोत चौफेर महाराष्ट्राच्या माध्यमातून. सध्या शहागड ते बळेगाव हे जो महामार्ग आहे, शहागड ते पैठणकडे जाणारा, तीर्थक्षेत्राकडे जाणारा, इथे एक वाहन चालक, इथे ते डोमलगावचे रिक्षावाले आहेत, ते विद्यार्थ्यांना ने आण करतात, त्यांचा एक व्यवसाय आहे तो. आता ते त्यांची प्रतिक्रिया आपण घेणार आहोत की बाबा नेमकं काय प्रकार आहे. आपलं नाव?
चंद्रकांत खरात, डोमलगाव.
चंद्रकांत खरात, डोमलगावच्या आत.
डोमलगाव.
हे जे रस्त्याची डागडुजी झाली कधी झाली?
हे 2-3 दिवस झाले.
2-3 दिवस झाले. तर काय आपलं काय म्हणणं आहे या रस्त्याच्या डागडुजी संदर्भात?
माझा म्हणणं एकच, हे डांबर थोडं टाकते तो खडी जास्त टाकते, खडी उडून जाते. हा, अर्धे खड्डे सोडून दिले.
सोडून दिले म्हणजे डागडुजी त्यांनी केलीच नाही,
एकदा पाहा तुम्ही कॅमेऱ्यात दाखवा नाही. केली पण आज लालू लोक
म्हणजे वरती वरती, म्हणजे त्यांचं उद्दिष्ट रस्त्याची डागडुजी करण्याचा नव्हता.
आपलं काय डांबर कमी टाकायचं, थोड्या पैशात
म्हणजे तुमच्या शहागडपासून तुमचं गाव किती किलोमीटर आहे?
7 किलोमीटर.
7 किलोमीटर. 7 किलोमीटर मध्ये साधारण अजून किती खड्डे राहिले असते अंदाजा?
जवळपास 50%च गड्डे राहिले,
50% खड्डे राहिले. म्हणजे तुमचं असं म्हणणं आहे की यांनी खड्डे उजलेच नाही.
बुजलेच नाही. हे काहीची शेती इथं विचारायला कसं डांबर टाकते.
आपण पाहू शकता हे वाहनधारकांची आपण प्रतिक्रिया घेत आहोत. या रस्त्याची गाथा अशी आहे, या रस्त्याचे खड्डे आजपर्यंत बुजले गेलेच नाहीत, कारण 50% बुजवतात, 50% तसेच ठेवतात. मग काही डागडुजी करतात कुठं आणि कशासाठी? आपल्या सोबत दुसरे डोमलगावचे नागरिक आहेत, आपण त्यांना बोलूया. आपलं नाव?
प्रदीप धारे.
प्रदीप धारे. धारेजी, हे रस्ता झाल्यावर तुमचं काय म्हणणं आहे? ही डागडुजी कधी झाली?
काल झाली.
काल झाली. म्हणजे आता ही खडी बघा तुम्ही बाजूला पडलेली आहे, खड्डे जसा तसे आहेत. काय म्हणणं काय तुमचं?
काय नाही, बरोबर काम झालेलं नाही, बोगस काम झालं.
काम कोणी केलं सांगता येईल का?
काम हे नाही सांगता येत, पण काम बोगस आहे.
म्हणजे डागडुजी झालीच नाही, हे खड्डे जसा तसे आहेत.
नाही नाही, जशात तसे.
ठीक. आपण पाहू शकता शहागड ते तीर्थक्षेत्र पैठण एक नावाजलेलं तीर्थक्षेत्र आहे. इथे सेफ्टीसाठी, नागषष्ठीसाठी लाखो भाविक राज्यभरातून येतात आणि ह्या रस्त्याची ही दशा आहे. कुठपर्यंत? शहागड ते बळेगाव जो अंबड तालुका जिल्हा जालन्यामध्ये येतो.
ते कोरडं टाकीत चालतीच नाही, तिला उचली ते.
आपण पाहू शकता, आम्ही तुम्हाला पुन्हा खड्डे दाखवणार आहोत, जे की या खड्ड्यावर फक्त त्यांनी थिगळ मारण्याचं काम केलं, जे की ते थिगळ निघलेले आहेत. खड्डा डागडुजी झालेलाच नाही. आपण अक्षरशः पाहिला खडी रोडच्या कडेला पडलेली आहे. डागडुजी झाली एक दिवसात 2 दिवसात त्यांनी काम उरकलं. हे काम केलं कोणी? आपण या संदर्भात शासकीय अधिकाऱ्यांना सुद्धा बोलणार आहोत.
हे पहा खड्डा एक, हे बघा खड्डे, जे की 2 दिवसापूर्वी सार्वजनिक बांधकाम विभाग अंबड जिल्हा जालना यांनी डागडुजी केली. खड्डे दिसत आहेत, हा बघा खड्डा, त्याची डागडुजी 2 दिवसापूर्वी करण्यात आली. आपण बघू शकता डागडुजी कशी, डांबर नाही, नुसती खडी टाकण्यात आली. आपण बघू शकता ही माती, याला डागडुजी म्हणतात का? हे आपण बघू शकता. या डागडुजीत डांबर बिलकुल नाहीये, नुसती बिल लाटण्यासाठी संबंधित गुत्तेदारानं किंवा कंत्राटदारानं नुसती खडी टाकून बोळवण केली आहे, जे की इथून तिथून नुसती खडी टाकण्यात आली आहे, डांबरच्या नावाचा पत्ता नाही. जनतेला आणि शासनाला दाखवू इच्छितो, सार्वजनिक बांधकाम विभाग यांना जर खरंच शहागड ते पैठण राज्य महामार्गाची वाहन चालकांची, सामान्य नागरिकांची दयामाया असेल तर त्यांनी संबंधित कॉन्ट्रॅक्टर, गुत्तेदार जो कोणी असेल, मग तो शासकीय असो किंवा राजकीय असो, यांचं बिल काढू नये, त्यांना पूर्ववत काम करण्यात लावावे. डांबरसह जितके खड्डे असतील तितके खड्डे विझवण्यात लावावे, जेणेकरून वाहन चालकाची गैरसोय होणार नाही, वाहन आदळणार नाही, अपघात होणार नाही. बरोबर का? अशा लोकांना कुठंतरी चाप बसला पाहिजे, जेणेकरून ते पुढच्या वेळेस कामे व्यवस्थित करतील. शासनाचा निधी असणार म्हणजे तो लाटण्यासाठी नसतो, त्याचा कुठं ना कुठं तरी वापर व्हावा, हे व्हावा. जर असंच जर चालत राहिले तर जे जसे लोक म्हणतात का बाबा जानेवारी ते मार्च एंडपर्यंत जो शासनाचा शिल्लक राहिलेला निधी असतो तो लाटण्यासाठी, त्याची दिवाळखोरी करण्यासाठीच हे कामं काढली जातात. असं होऊ नये, हे ब्रीदवाक्य ठरू नये. त्यासाठी संबंधित गुत्तेदार, जे काही सार्वजनिक बांधकाम विभागाचे असतील, अधिकारी असतील, जिल्हा अधिकारी असतील, त्यांनी लक्ष घालून हे काम थांबवावे आणि या कामाची पूर्ववत डबल डागडुजी करण्यात यावी, जे की इथं डांबर नाही आहे, नुसती खडी टाकून खड्डे बुजवले, जे की पुन्हा उघडत आहेत, निघत आहेत.
मी आया सय्यद, आपण पाहत आहात choufermaharashtra news. धन्यवाद. हे पहा, सध्या आपण बायपास रोडवर आहोत. हे खड्ड्याची डागडुजी पहा, आता खडी टाकून खड्डे बुजवले, डांबराचा माझा पत्ता नाही. हे बघा, हा विझवला तो खड्डा. आपण पुढे पाहू शकता, हे खड्डे बुजलेले आहेत, खडी निखळली, डांबर नाही. हे बघा, हे बघा, म्हणजे आम्ही फक्त तुम्हाला हे 100 मीटर मधला रस्ता दाखवला आहे. ही परिस्थिती 100 मीटर राज्य महामार्गावरची आहे, जेणेकरून शहागड ते बळेगाव तालुका अंबड जिल्हा जालना हा 20 ते 25 किलोमीटर रस्ता आहे. हजारो खड्डे आहेत, हजारो खड्डे आहेत जे की वाहन चालकांना त्रासदायक आहेत. अपघात होतात, खड्डे चुकवताना अपघात होतात, अपघात झाले, कोणाचे हातपाय निकामी झाले, कोणी जीवाशी गेले. आता आपण बघू शकता 2024-25 निधी संपवण्यासाठी सार्वजनिक बांधकाम विभागाने हे उठाठेव ठेवली.
आमचं गरज घ्या.
म्हणजे मार्च एंडिंग पर्यंत निधी कसा संपवायचा हा त्यांचा कार्यक्रम असल्याचा आरोप करतायत. जर त्यांना खड्ड्याची डागडुजी करायचीच होती तर मग त्यांनी 100% खड्डे बुजवायचे होते. हा बा इथं खड्डा बुजवला तर खड्डा जखमी होता. त्यामागचे कारण काय? नेमके ही खड्ड्याची डागडुजी शासकीय माणसाने केली का एखाद्या पुढाऱ्याने केली किंवा एखाद्या पदाधिकाऱ्याने केली, हे अजून कळू शकलेलं नाही. या संदर्भात आपण अधिकाऱ्यांशी सुद्धा बोलणार आहोत, जे की या रस्त्याच्या डागडुजी मागचं नेमकं गूढ काय, कारण काय, केला तर पूर्ण का नाही केला.
काय नाही चालत.
आपण पाहू शकता या रस्त्यावरून वाहने मुंग्यासारखे जातात, दुचाकी, तीन चाकी, चार चाकी. आणि हे जे रस्त्याची डागडुजी आहे ही दरवर्षी 4-5 वाहनासाठी जाते, पण 100% केली जात नाही, फक्त 50% केली जाते असं या रस्त्यावरून जाणाऱ्या येणाऱ्या वाहन चालकाचे म्हणणे आहे. आपण पाहू शकता ह्या रस्ता म्हणजे नुसता चाळणी झालेला आहे, चाळणीसारखे खड्डे या रस्त्यावर आहेत. मग सार्वजनिक बांधकाम विभागाने याचे डागडुजीची टेंडर काढलेलं असताना दिलं कुणाला, केलं कोणी, केलं कसं, या डागडुजीच्या गुणवत्तेकडे पाहण्याचं काम नाही का? पाहावं तर कसं पाहावं? या सगळ्या गोष्टी अनुत्तरित आहेत. आपण या संदर्भात काही वाहन चालकांच्या, काही ग्रामस्थांच्या प्रतिक्रिया घेणार आहोत. आपण पाहत राहा choufermaharashtra news.
काय म्हणता बोलता? आपण सध्या जे शहागड ते तीर्थक्षेत्र पैठण महामार्ग आहे, या रस्त्याच्या डागडुजी आणि खड्ड्यासंदर्भात आपण वृत्त देत आहोत. नागरिकांच्या प्रतिक्रिया घेतल्या, बुजवलेले खड्डे आणि राहिलेले खड्डे, बुजवलेले खड्डे जसे निखळले, डांबर कमी, या संदर्भात आपण जे सार्वजनिक बांधकामाचे अधिकारी आहेत संजय चाळक यांच्याशी बोलणार आहोत. ते कितपत आपल्याला प्रतिसाद देतात किंवा प्रतिसाद देत नाहीत आपण उघड डोळ्याने बघू शकता.
आपण ज्या व्यक्तीशी संपर्क करू इच्छिता ते यावेळी आपला कॉल स्वीकारू शकत नाही. कृपया काही वेळानंतर प्रयत्न करा.
आपण डायल केलेला नंबर सध्या व्यस्त आहे. कृपया थोड्या वेळानंतर पुन्हा प्रयत्न करा. आपके द्वारा डायल किया गया नंबर भी व्यस्त है. कृपया कुछ समय पश्चात प्रयास करें. The number you have dialed is currently busy. Please try later. आपण डायल केलेला नंबर सध्या व्यस्त आहे. कृपया थोड्या वेळानंतर पुन्हा प्रयत्न करा. आपके द्वारा डायल किया गया नंबर अभी व्यस्त है. कृपया कुछ समय पश्चात प्रयास करें. The number you have dialed is currently busy. Please try later.
आपण पाहू शकता, आपण या रस्त्या संदर्भात सार्वजनिक बांधकाम विभागाचे जे अधिकारी आहेत संजय चाळक त्यांना आपण 2 ते 3 वेळेस संपर्क केला. आता सकाळचे 10:15 वाजत आहेत. त्यांचा एक फोन लागत नाही, एक लागला तर तो बिझी दाखवतोय. ते आपल्याला कितपत प्रतिसाद देतात हे त्यांच्या पॉझिटिव्ह वृत्तीवरून दिसून येईल. जर त्यांना मिस कॉल पडले असतील तर ते 100% कॉल करणार, जर नाही केले तर नाही केले. आपलं काम होतं त्यांच्याशी संपर्क करणं, माहिती घेणे की बाबा शहागड ते बळेगावपर्यंतची या महामार्गाची डागडुजी झाली तर ह्या डागडुजीचं किती किलोमीटरचं त्यांनी टेंडर काढलेलं आहे, किती किलोमीटरचं टेंडर आहे, या डागडुजीसाठी निधी किती आहे, ही डागडुजी शासनाकडून शासकीय माणसाने केली का हे टेंडर एखाद्या राजकीय पुढाऱ्यानं किंवा पदाधिकाऱ्याने घेतलं, या सगळ्या गोष्टी क्लिअर झाल्या असत्या. पण त्यांचा फोन एक लागत नाही आणि एक त्यांनी घेतला नाही, त्याच्यामुळे ह्या गोष्टी अनौत्तरित आहेत. ह्या गोष्टी जरी अनौत्तरित असल्या तरी या रस्त्याची डागडुजी हे थातूर मातूर फक्त निधी लाटल्यापुरतीच झाली हे स्पष्ट दिसत आहे आणि ते आम्ही तुम्हाला दाखवून देण्याचा प्रयत्न केला आहे. मी I Syed, आपण पाहत आहात चौफेर महाराष्ट्र न्यूज. माझ्यासोबत आहेत आमचे सहसंपादक, कार्यकारी संपादक अंकुश गायकवाड. आणि तुम्हाला एक सांगायचं आहे, ही बातमी किंवा चौफेर महाराष्ट्र फक्त ह्याच बातमीपुरतं किंवा ह्या रोडपुरतं मर्यादित नाही आहे. आपल्या गावातील, आपल्या भागातील काही असो, सार्वजनिक, धार्मिक, वैयक्तिक, शासकीय, निमशासकीय विषय असो, गावातील रस्ते असो, नाल्या असो किंवा गावातील ग्रामसेवक येत नाही, 8 दिवसातून एकदा येतो, काम करत नाही, कोणाची अडवणूक करतो किंवा ग्रामपंचायतच्या काही पदाधिकाऱ्याकडून गावातल्या नागरिकाची काही कामं होत नाहीत, गावात रोगराई आहे, घाण पसरलेली आहे, ग्रामसेवक असो, तलाठी असो, तहसीलदार असो, शाळेतील शिक्षक असो, विद्यार्थ्यांना शिकवत नाही, शाळेत येत नाही, वेळेवर येत नाही, लवकर जातो, असे बरेच समस्या गावातील अंतर्गत असतात. आपण चौफेर महाराष्ट्र न्यूजला डायरेक्ट संपर्क करा. तुमच्यासाठी संपर्क नंबर दिलेला आहे 9094661111. आम्ही तुमच्या समस्या सोडवण्यासाठी, तुमच्या समस्यांना वाचा फोडण्यासाठी सदैव तत्पर आहोत. धन्यवाद.
ग्रामीण भागातील ग्राउंड रिपोर्ट, महाराष्ट्रातील चालू घडामोडींची अचूक माहितीसाठी चौफेर महाराष्ट्र न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा.